मित्रांनो, आज आपण निर्गम उतारा कसा लिहायचा याबाबतचा अर्ज लिहिणार आहोत. तर हे वरी टायटल आहे आपलं निर्गम उतारा मिळणेबाबत. या ठिकाणी दिनांक लिहिलेली आहे सतरा सहा दोन हजार चोवीस. तुम्ही ज्या दिवशी हा निर्गम उतारा मिळण्याचा अर्ज करत आहात त्या दिवशीची तारीख या ठिकाणी लिहायची आहे, दिनांक लिहायचा आहे. ही चेंज करायची, त्याच्यामुळे मी या ठिकाणी लाल रेषेमध्ये अंडरलाईन कराय केलेली आहे. प्रति माननीय प्राचार्य, फर्ग्युसन कॉलेज पुणे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या कॉलेजचं नाव टाकायचं आहे. माननीय प्राचार्य हे असंच राहील. फर्ग्युसन कॉलेज तुमच्या कॉलेजचं नाव आणि या ठिकाणी ते कॉलेज ज्या शहरामध्ये आहे त्या शहराचं नाव. ओके. त्यानंतर अर्जदार आहे, अर्जदार आहे पूजा वसंत काळे. तुम्ही या ठिकाणी तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे. आता आपण पुढे जाऊया. सावकाश व्यवस्थित लिहून घ्या. वर दिनांक लिहिलेला आहे, त्यानंतर प्रति माननीय प्राचार्य फर्ग्युसन कॉलेज पुणे, अर्जदार लिहिलेला आहे आपण पूजा वसंत काळे. तुम्ही तुमचं स्वतःचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. विषय निर्गम उतारा मिळणेबाबत, हा विषय जसाच्या तसा तुम्ही लिहून घ्या. आता खाली येऊया आपण. ज्या ठिकाणी चेंजेस करायचे आहे त्या ठिकाणी मी लाल शाईने अंडरलाईन करेन, तुम्ही ते ओळखून घ्या. महोदय, वरील विषयास अनुसरून विनंती अर्ज करते की, मुला असेल तर मुलांनी या ठिकाणी करतो की असं लिहायचं आहे. मी पूजा वसंत काळे या ठिकाणी तुमचं स्वतःचं नाव येईल. येस. सन दोन हजार बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षात बावीस तेवीसमध्ये ही पूजा कॉलेजमध्ये शिकत आहे. तुम्ही ज्या वर्षी शिकत होतात त्या वर्षीचं या ठिकाणी शैक्षणिक वर्षाचा उल्लेख येईल. या शैक्षणिक वर्षात आपल्या विद्यालयात इयत्ता बारावी, तुम्ही कोणत्या वर्गात शिकत होता त्याचा उल्लेख करायचा आहे. विज्ञान शाखा, तुम्ही जर विज्ञान शाखेमध्ये असाल तर विज्ञान शाखा किंवा कला शाखा किंवा वाणिज्य शाखा जी असेल ती, तुकडी ब तुमच्या तुकडीचं नाव मध्ये शिकत होते, या ठिकाणी होते किंवा होतो. येस, एवढं करेक्शन या ठिकाणी तुम्ही केलेलं आहे. अर्ज व्यवस्थित लिहिलेला आहे. पुढे जाऊया आपण. माझा रोल क्रमांक सात होता. तुमचा जो रोल क्रमांक आहे तो तुम्ही या ठिकाणी लिहायचा आहे, की जो तुम्हाला माहीत असेल. आणि एखाद्या वेळेस तुम्हाला जर तुमचा रोल क्रमांक आठवत नसेल तर हे वाक्यसुद्धा तुम्ही लिहू नका, डायरेक्ट शिकत होतो इथपर्यंत लिहिलं तरी चालेल. मला माझ्या वैयक्तिक कामासाठी निर्गम उतारा हवा आहे, तरी तो मला द्यावा ही विनंती. याच्यामध्ये काही चेंजेस नाहीत, हे जसं आहे तसं लिहून घ्या. आता शेवटी मुलांनो तुमचं स्वतःचं नाव आणि सही या ठिकाणी करायची आहे. ओके.
कळावे आपली आज्ञाधारक, मुलगा असेल तर त्यांनी या ठिकाणी आपला असं लिहा, आपला आज्ञाधारक पूजा वसंत काळे. आणि मुलांनी या ठिकाणी स्वतःचं नाव, मुलींनी स्वतःचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे आणि या ठिकाणी तुमची स्वतःची सही करायची आहे. ओके, तर असा बघा कोणकोणत्या ठिकाणी चेंजेस केले आहेत मी परत तुम्हाला दाखवतो. तुम्ही व्यवस्थित लिहिलेलं आहे, याबद्दल काही शंका नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही जर अर्ज लिहिला माननीय प्राचार्यांना तर एका दिवसामध्ये तुम्हाला निर्गम उतारा ते देतील. पुन्हा एकदा बघा कुठं काय करेक्शन आहे का. येस, थोडंसं फास्ट तुम्हाला स्लाईड करून दाखवतो मी. येस, या अशा प्रकारे. आणि मित्रांनो, तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल बनलं आहे फक्त तुमच्या आणि तुमच्यासाठीच. Yes, okay.